नमस्ते विद्यार्थ्यांनो, काल आपण गणितातील 57 प्रश्नापर्यंतचे प्रश्न पाहिले होते. आता आपण पुढे प्रश्न पाहूयात. या ठिकाणी एक चित्रालेख दिलेला आहे आणि चित्रालेखामध्ये खेळाचा प्रकार आणि खेळाडूंची संख्या दिलेली आहे. खेळाचा प्रकार म्हणजे खेळांची नाव आहेत आणि किती खेळाडू सहभागी झालेले आहेत त्यामध्ये ते पण दिलेलं आहे. यावरून आपल्याला 58 आणि 59वा प्रश्न सोडवायचा आहे. पहा काय आहे ते. 58वा प्रश्न, व्हॉलीबॉल खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या 2 चित्रांनी दर्शवली आहे. व्हॉलीबॉल, हे बघा आपल्याला व्हॉलीबॉल इथं दिसत आहेत. किती चित्रांनी दर्शवलेले आहे? 2 चित्रांनी दर्शवलेले आहे. तर कबड्डी खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या किती चित्रांनी दर्शवावी लागेल असं म्हटलंय. याच्यासाठी किती चित्र वापरलेत म्हटलंय? 2. मग आपल्याला काय विचारलंय? कबड्डी खेळणारे, तर ह्याच्यासाठी किती चित्र वापरावे लागतील? कबड्डी खेळणाऱ्या खेळाडूंसाठी किती चित्र वापरावे लागतील? तर अगोदर बघा, लक्षात घ्या, किती चित्र वापरले व्हॉलीबॉलसाठी? 2. मग हे व्हॉलीबॉलचे खेळाडू किती होते? 24. 24ला जर आपण 2 न भागलं, 2 न भागलं तर काय येणार आहे? 12. म्हणजे एक चित्र बरोबर किती खेळाडू आहेत? एक चित्र बरोबर 12 खेळाडू आहेत. एक चित्र बरोबर 12 खेळाडू आहेत. मग आता आपल्याला काय करावं लागेल? कबड्डीचे किती खेळाडू आहेत ते पाहावं लागेल. मग कबड्डीचे किती खेळाडू आहेत? 120. मग एका चित्राला किती खेळाडू आहेत? 12. मग आपल्याला 12 न भागावं लागेल, याला 12 ने भागावं लागेल. 12 1 12, 12 1 12, 0. मग किती चित्र काढावे लागतील आपल्याला? किती काढावे लागतील? 10. मग असा पर्याय कुठे आहे? पर्याय क्रमांक 1. पर्याय क्रमांक 1. आता यानंतर आपण लगेच पुढील प्रश्न पाहूयात. 59वा प्रश्न, क्रिकेट खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या 8 चित्रांनी दर्शवलेली आहे. आता बघा क्रिकेट इथं आहे क्रिकेट, आणि याच्यासाठी किती चित्र वापरलेत? 8. किती चित्र वापरलेत? 8. आणि विचारलंय काय? तर खो खो खेळणाऱ्या खेळाडूंची संख्या किती चित्रांनी दर्शवावी लागेल? खो खो कुठे आहे? खो खो हे बघा इथं आहे खो खो, 72 आहेत. मग तुम्ही जर पाहिलं तर अगोदर आपल्याला एक चित्र बरोबर हे एकूण खेळाडू 48 आहेत आणि त्याच्यासाठी चित्र 8 वापरलेले आहेत.
मग 8 सण 48, म्हणजे एक चित्र म्हणजे किती खेळाडू आहेत? 6 खेळाडू आहेत. एक चित्र म्हणजे 6 खेळाडू आहेत. मग आपल्याला विचारलंय काय आता? तर खो खो, खो खोचे खेळाडू किती आहेत? 72 आहेत. मग आता 72 खेळाडूसाठी किती चित्र काढावे लागतील आपल्याला? तर बघा, चित्रांची संख्या किंवा चित्रे असं म्हणा, चित्रांची संख्या आपल्याला काढायची. तर अगोदर किती खेळाडू आहेत? 72. त्याला भागावं लागेल कितीनं? कारण एक चित्र म्हणजे 6 खेळाडू आहेत, म्हणजे 6 न भागावं लागेल. 6 1 6, 1 उरलं, 6 दुणे 12, म्हणजे किती चित्र काढावे लागतील? 12. मग 12 कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 4 मध्ये आहे 12. ओके, चला यानंतर पाहूया आपण 62वा प्रश्न. एका मजुराला प्रतिदिन, प्रतिदिन याचा अर्थ काय होतो? एका दिवसाला, एका दिवसाला किती? 375 रुपये मिळतात. मजुरी मिळत असते का नाही काम केल्यानंतर? तसं त्या मजुराला एका दिवसाला 375 रुपये मजुरी मिळते. तर त्याची एप्रिल ते ऑगस्ट महिन्यातील कमाई किती, म्हणजे मजुरी किती मिळाली? मग अगोदर बघा, आपल्याला अगोदर एका दिवसाची तर मजुरी माहित आहे, मग त्यानं किती दिवस काम केलं ते काढावं लागेल की नाही आधी? मग कुठून कुठपर्यंत काम केलंय त्यानं? एप्रिल ते ऑगस्ट. मग तिथपर्यंतचे दिवस किती होतात ते अगोदर काढावं लागेल आपल्याला. मग बघा, एप्रिल असं लिहूया, एप्रिल, मे, जून, जुलै आणि ऑगस्ट. एप्रिल, मे, जून, जुलै आणि ऑगस्ट. पहिलं काम आपल्याला महिन्यांची नावे लिहून घ्यावी लागेल. त्यानंतर एप्रिल किती दिवसाचा महिना असतो? तर 30, मे 31, जून 30, जुलै 31 आणि ऑगस्ट पर्यंत म्हणजे ऑगस्ट सुद्धा 31 आहे. एकूण बघा बेरीज करूयात आपण, 1 2 3 आणि 3 5 15 आणि हातचा वगैरे काही सुद्धा नव्हता. म्हणजे त्याने एकूण किती दिवस काम केलं? 153 दिवस काम केलं. 153 दिवस. अवघड नाही, गुणाकार करताना चुकलात का काय काय माहित. तर बघा आता एका दिवसाला 375, मग त्यानं एवढे दिवस काम केलं म्हणजे गुणाकार करावा लागेल त्याचा, म्हणजे 375 इथं लिहितो जरा आपल्याला थोडस, हा 375 गुणिले 153 आता काही 153चा पाढा तर कुणालाच येत नाही, तुम्हाला येत नाही, मला पण येत नाही. हा, पण एका एका संख्येने गुणू शकतो ना आपण. 3 5 15, हातचा 1, 3 7 21, 1 22, 2 हातचे 3 त्रिक 9 आणि 2 11. आता एकक न गुणलं दशक न गुणायचं म्हणून एक शून्य देऊन टाकूयात. 5 5 25, हातचे आले 2, 5 7 35 आणि 2 37, हातचे आले 3, 5 त्रिक 15 आणि 3 18. त्यानंतर आपण शतक स्थानच्या अंकानं गुणतोय म्हणून एकक आणि दशकच्या ठिकाणी शून्य देऊयात. आता एक न गुणताना काही फरक पडत नसतो, तीच संख्या येत असते. 5 1 5, 7 1 7, 3 1 3. करूयात बेरीज यांची, यांची बेरीज करूयात. यांची आपण आता बेरीज करूयात. बघूया बेरीज काय येते ते. 5 ला 5, 5 आणि 2 7, 7 आणि 1 8 आणि 5 13, हातचाला 1, 8 आणि 8 16 आणि 1 17, हातचाला 1, 4 आणि 1 5, 57,375 रुपये असा आहे पर्याय क्रमांक 3 मध्ये. पर्याय क्रमांक 3 मध्ये एक तर चूक कुठं दिवस काढण्यात झाली असेल कदाचित, होऊ शकते, नाहीतर गुणाकारामध्ये हातचा वगैरे काहीतरी चुकणं. दिवस जर चुकले तर उत्तर चुकणारच आहे, थोडं काळजीपूर्वक. यानंतर पुढचा प्रश्न आहे 63वा. 700 फुलांपैकी प्रत्येकी 21 फुलांच्या 28 माळा तयार केल्या तर उरलेल्या फुलांच्या 18 माळा तयार करण्यासाठी आणखी किती फुलांची भर घालावी लागेल? म्हणजे कमी पडणार आहेत फुलं, भर घालायची म्हणजे आणखी फुलं गरज आहेत फुलांची, मग किती कमी पडतील तेच करायचंय आपल्याला. आता आपल्याला काय म्हटलंय बघा, आता याचं उत्तर वर लिहितो मी, इथं लिहित वर लिहितो इथं या ठिकाणी. बघा आता काय सांगितलं आपल्याला, एकूण फुलं किती आहेत म्हटलंय, 700 फुले आहेत, त्यापैकी 21 फुलांच्या किती माळा तयार केल्या? हा, फुले आहेत आपल्याकडं 700 आणि माळा 21 फुलांच्या 28 माळा तयार केल्या, म्हणजे एकूण वापरलेली फुले किती आहेत बघा. एकूण वापरलेली फुले, वापरलेली फुले एक माळ 21ची आहे, मग अशा 28 माळा केल्यात म्हणून 21 गुणिले 28.
आता गुणाकार करूया. 21 8 168,
168.
हातच्याले 16, 21 दोन्ही 42, हे 42 आणि 16 बघा लगेच 8 58. म्हणजे किती फुलं वापरली?
500.
हा 28 माळा तयार करायला 588 फुलं लागली. फुलं किती होती? 700. त्याच्यामधले मग 588 कमी झाले ना, वजाबाकी करावी लागेल. कमी झाले, कमी झाले. मग आपल्याला वजाबाकी करताना 10 मधून 8 गेले तर 2, 9 मधून 8 कमी केले तर 1 आणि 6 मधून 1. किती फुलं शिल्लक राहिली रे?
112.
112. पण पुढं काय म्हटलंय बघा, 28 माळा तयार केल्या तर उरलेल्या, उरले हे उरले, बरोबर, उरलेल्या फुलांच्या 18 माळा तयार करायच्यात. आता आपल्याला किती माळा तयार करायच्यात?
18.
तर 21 फुलांच्याच आहेत ना करायच्या. मग आपल्याला फुलं किती लागणार आहेत बघा बरं. तर 18 माळा तयार करण्यासाठी 21 गुणिले 18 एवढे फुलं लागणार आहेत, पाहिजेत, लागतील की नाही? मग 18 एक 18, हाताला 1, 18 दोन्ही 36 आणि 1 37, बरोबर. मग एवढ्या फुलांची आवश्यकता आहे, पण आपल्याकडे किती फुलं आहेत?
112.
112 आहे. मग आपल्याला किती अजून लागणार आहेत? तर एवढे कमी पडायलेत, एवढे आहेत आपल्याकडे आणि एवढे पाहिजेत. मग काय करावं लागेल याची? मग वजाबाकी करावी लागेल. 378 वजा 112,
260.
वजाबाकी करूयात. 8 मधून 2 कमी केले 6, 7 मधून 1 कमी केले 6, 3 मधून 1 कमी केले 2. मग किती फुलं लागणार आहेत आपल्याला गरज आहे? आणखी किती फुलांची आवश्यकता आहे? भर घालावी लागेल. 266, पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2. चला यानंतर आपण पाहूया पुढील प्रश्न. 67वा प्रश्न आहे. प्रश्न तसा सोपा आहे. प्रश्न फक्त बेरीज आहे, फक्त कसे आहेत? छेद भिन्न आहेत. मग आपल्याला काय करावं लागतं? छेद सगळ्यांचा समान करावा लागतो, त्याशिवाय बेरीज करता येत नाही. मग आता 9, 4 आणि 5 यांच्या सगळ्यांच्या पाड्यामध्ये असणारी, 9च्या पण पाड्यात असली पाहिजे, 4च्या पण पाड्यात असली पाहिजे आणि 5च्या पण पाड्यात असली पाहिजे, अशी संख्या आपल्याला शोधावी लागेल सगळ्यांच्या पाड्यातली. तर बघा या सगळ्यांच्या पाड्यात तुम्हाला असं 4 आणि 5च्या याच्यामध्ये 20 दिसेल, 4 आणि 9 मध्ये 36 दिसेल, 9 आणि 5 मध्ये 45 दिसेल. पण सगळ्यात विचार करायला गेलं की अडचण येते. ज्यावेळी तुम्हाला समजनाच गेलं काहीच कोणती येते, तिघांचा गुणाकार करायचा, ती पाड्यात असते संख्या.
तिघांचा गुणाकार करायचा म्हणजे मी काय सांगितलं? 9 गुणिले 4, 9 चौक गुणिले 5, 5 सक 30, 5 4 3, 3 5 15, 180 सगळ्याच्या पाड्यात आहे.
180.
लक्षात घ्या, 3 संख्या दिल्या, 4 संख्या दिल्या आणि आपल्याला समजतच नसेल, उत्तर जरी आलं पुढं समजलं तर लहानच घ्या, पण नाही समजलं तर मोठी झाली तरी काय अडचण होत नाही. आता बघा इथं 180 ही तर त्या सगळ्यांच्या पाड्यातील संख्या आहेच आहे. हे बघा आता 180 म्हटल्यानंतर आपल्याला या संख्येला किती न गुणावं लागेल याचा जर विचार केला तर 9 न इथं भागावं लागतं याला, म्हणजे 20 न गुणावं लागेल. हे बघा 9 न भागलं याला तर काय येणार आहे? 20, म्हणजे या संख्येला 20 न गुणावं लागणार आहे. या संख्येला किती न गुणावं लागणार आहे त्याच्यासाठी 180 ला आपल्याला 4 न भागावं लागेल. 4 चौक 16 आणि 4 पंचे 20 म्हणजे कशानं 45 न गुणावं लागेल. आणि याचा विचार केल्यानंतर 180 ला किती न भागायचं बोला? 5, 5 त्रिक 15, उरले 5 सक. आता ह्याच्यापेक्षा सोपं सांगतो, ह्याच्यापेक्षा सोपं. हे किती आहे? 9. ह्याला ह्या दोघांच्या गुणाकारानं गुणायचं, 4 पंचे 20. हे किती आहे? ह्या दोघांच्या गुणाकारानं गुणायचं 45. हे किती आहे? ह्याला ह्या दोघांच्या गुणाकारानं गुणायचं. लक्षात आलं का? 9 चौक 36, 3 संख्याचा गुणाकार घेतल्यानंतर आता आपण करूयात. हे बघा लिहितो, 7 अंश छेद 9 गुणिले 20 गुणिले 20. मुद्दाम लिहितो मी डायरेक्टली, लक्षात येणार नाही म्हणून. अधिक 2 अंश छेद 4, याला कशानं गुणायचंय आपल्याला? हा 45, म्हणून गुणिले 45, खाली पण गुणिले 45. अधिक 1 अंश छेद 5, याला आपल्याला कशानं गुणायचंय? 9 चौक, म्हणून गुणिले 36 गुणिले 36. आता ही स्टेप्स आली, गुणाकार आले की तुम्हाला उत्तर येणार आहे. फक्त छेद समान करताना अडचणीत आलात. बघा 20 सत्त 140, 20 नव्हे 180. खालचं तर बघायची गरजच नाही, ती 180 केलेलंच आहे, त्याच्यामुळे ही 180च असणार आहे, दुसरं काय असू शकत नाही, कारण 180 तर बनवलंय आपण आणि पुन्हा वेगळं कसं असेल. हा 45 दोन्ही
90.
90. 36 एक 36.
36.
हे अधिकचं चिन्ह आहे सगळ्यांमध्ये. आलं लक्षात इथपर्यंत? आता काय करावं लागेल आपल्याला? बेरीज करावी लागेल. इथं हे बघा, छेद एकदाच घेतो मी, छेद एकच वेळा 180, आणि वरच्यांची बेरीज करावी लागेल आपल्याला. 140, 90 आणि 36. बघा इथं लिहितो 140, 90 आणि 36. करा बेरीज. 6ला 6, 9 3 12 आणि 4 16, हातचाला 1, 1 आणि 1 2, बेरीज आली 266.
6.
अंश छेद काय आहे?
1.
180. आता असंच्या असं उत्तर आहे, असंच्या असं उत्तर आहे. कुठं आहे? पर्याय क्रमांक 1 मध्ये. पण ह्याला संक्षिप्त रूप देऊन पण उत्तर देऊ शकतात, ते देऊ शकतील का नाही?
हो.
2 न भाग जातो ना आपल्याला, तिथे दिसतोय की, बरोबर. हे बघा, बे एक बे, बेत्रिक 6, बेत्रिक 6 आणि इथं आलं 90. अजून याला भाग जातो 3 न जातो का नाही?
नाही.
कुठे जातो? नाही जात, लगेच जातो म्हणते 3 3 दिसलं की. अरे कसं ती काय तीनची अंकाची बेरीज झाली पाहिजे ना. नुसतं 3 दिसल्यावर आहे का? एकक स्थानी 3 असलं की 3 भाग जातो अशी कसं नाही का? नाही ना. मग आपल्याला अंकाची बेरीज 7च येते म्हणून नाही. असं पण असू शकतं बरं का उत्तरामध्ये, असं पण असू शकतं, पण आपल्याला नाही, असंच दिलेलं आहे म्हणून पर्याय क्रमांक 1. काय अडचण आहे का? नाही. चला यानंतर बघा, हा प्रश्न सोपा आहे आणखी, हा पण एक प्रश्न सोपा आहे. 69वा असं दिलंय, 80चे एक्स टक्के, 80चे एक्स टक्के. मग हे बघा, कधी पण शेकडेवारी, मी किती वेळा सांगितलं तुम्हाला, शेकडेवारी हा एक अपूर्णांक असतो. टक्केमध्ये दिलं की तो अपूर्णांक असतो आणि त्याचा छेद नेहमी 100 असतो.
100.
हे बघा, 5% लिहायचंय मला, 5%. तर मी हे कसं लिहू शकतो? 5 अंश छेद 100. मग तसंच ना, चाचीचे म्हणजे काय असतो? गुणाकार. चाचीचे म्हणजे गुणाकार. 80चे चे एक्स टक्के म्हणजे एक्स अंश छेद 100. बघा, 5% म्हणजे 5 अंश छेद 100, मग एक्स टक्के म्हणजे एक्स अंश छेद 100 बरोबर 10, बरोबर 10. आता काय करणार आपण? कटत असेल तर कटवतो इकडच्या बाजूला, आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढं. हा, हे 1 0 1 0, अजून काहीतरी कटत असेल तर कटूयात. भाग जातो 2 न, बेचोक आणि बेपंचे.
2 8. 10.
आता मात्र आपल्याकडे काही कटत नाही. वरच्या वरच्याचा गुणाकार 4x छेद 5 1 5 बरोबर काय आलं बाळांनो? 10. आता काय करावं लागेल आपल्याला?
हे 5 बघा, एक्सला रिकामं करायचं, एकटं एकटं बनवायचं, एकटं करायचंय, त्यामुळे आपल्याला हे 5 उजव्या बाजूला न्यावं लागेल. मग इथं 4x बरोबर काय येईल? 10 गुणिले
5.
5, भागतंय तर गुणणार. मग 4x बरोबर काय आलं तुमचं?
50.
50. आता अजून एक्सला रिकामं करायचंय, म्हणजे ते 4ला उजव्या बाजूला न्यायचं. इथं गुणाकाराचं चिन्ह आहे, ते भागाकाराच्या रूपात जाईल. म्हणजे एक्स बरोबर काय येणार आहे? 50 छेद 4. 4ला भागूयात, 4 1 4, वरला 1 झाले 10, 4 दुनी 8.
4. उरला एक. 8.
आता इथं आपण पॉइंट मध्ये आहे म्हणून पॉइंट मध्ये काढू. अपूर्णांकात पूर्णांकयुक्त अपूर्णांकात असतं तर पूर्णांकयुक्त अपूर्णांकात काढलं असतं. पॉइंट देऊयात, झाले 20, 4 पंचे 20. मग बघा बरं असं कुठं आहे? पर्याय क्रमांक 3. आणि पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये कसं असलं असतं? 12 बरोबर 12 आणि उरले किती पुन्हा?
2 छेद 4.
हा 2 छेद 4. हे 2 छेद 4 ला भाग जात असतो, म्हणून 12.1 अंश छेद 2 म्हणजे 12.5 ना, आणि 12.5 म्हणजे 12.5. लक्षात आलं? ओके. हा, तर बघा 12.5 आहे, इथं 1.25 आहे, 1.25 आहे. 12.5 कुठं आहे? पर्याय क्रमांक 4 मध्ये. पर्याय क्रमांक 4. नीट लक्ष द्या, असा प्रश्न नेहमी परीक्षेत येतो, येणार आहे आणि तुम्ही चुकायला लागला, चुकू नका. आता इथं आपल्याला बघा 1.5 डझन, 70वा प्रश्न आहे. 1.5 डझन अधिक पाव दस्ता अधिक पाऊण ग्रोस अधिक अर्धा रिम बरोबर किती कागद? कधी कधी किती डझन कागद, कधी कधी किती दस्ते कागद, काय पण विचारलं जातं. इथं सुट सुट कागद विचारलंय. मग कागद जर विचारले असतील तर आपल्याला काय करावं लागेल? आधी मला सांगा, 1.5 डझन, 1.5 डझन म्हणजे किती कागद? एक डझनामध्ये 12, 1.5 म्हणजे एक आणि अर्धा डझन, 12 आणि 6 18, 1.5 डझन म्हणजे 18 कागद, बरोबर. त्यानंतर अधिकला अधिक चिन्ह पुन्हा देऊयात, सगळं करूयात. पाव दस्ता, एका दस्त्यामध्ये कागद 24, एका दस्त्यामध्ये कागद 24. पाव म्हणजे चौथा भाग, चौथा भाग म्हणजे भागिले 4 म्हणजे 6, 6 कागद. म्हणजे बघा पाव दस्ता, पाव दस्ता बरोबर 6 कागद, 6 कागद. पाऊन ग्रोस, पाऊन ग्रोस, हे बघा एक ग्रोस मध्ये किती कागद असतात? 144. एक ग्रोस मध्ये, ग्रोस मध्ये किती कागद असतात? 100. आणि त्याचा किती ग्रोस काढायचा आहे? पाऊन. पाऊन कसं लिहितो आपण? 3 अंश छेद 4 गुणिले 3 अंश छेद 4.
गुणिले 3 अंश छेद 4. अर्धा म्हणलं असतं तर गुणिले 1 अंश छेद 2, पाव म्हटलं असतं तर गुणिले 1 अंश छेद 4. लक्षात येतंय? मग 4 न भाग घालूयात. 4 1 4 त्रिक 12, 2 उरले 24, 4 सख 24, 36 गुणिले 3, 3 संग 18, हाताला 1, 3 त्रिक 9 1 10, म्हणजेच पाऊन ग्रोस, पाऊन ग्रोस बरोबर 108 कागद बाळांनो, 108 कागद.
4,
आता राहिला अर्धा रिम. रिम मध्ये किती कागद असतात? 480. एका रिम मध्ये किती कागद असतात? 480. आपल्याला किती रिम म्हणलंय? अर्धा. अर्धा म्हणजे निम्म, म्हणजे गुणिले 1 अंश छेद 2 गुणिले 1 अंश छेद 2 म्हणजे काय होईल? हा, त्याच्या निम्म होणार आहे 240, 240. मग इथं आपल्याला लिहावं लागेल अर्धा रिम बरोबर, अर्धा रिम बरोबर 240 कागद. आणि या सगळ्यांची काय करावी लागेल मग? बेरीज करूयात, करूयात बेरीज. 6 8 आणि 6 14, 14 आणि 8 22, 22 ला 2, हातचे 2, 2 आणि 4 6, 6 आणि इथला 1 7, बरोबर 7, हातचा वगैरे नाही. 2 आणि 1 3 1, हा 2 आणि 1 3च, वर कुठे आहे? 372 कागद, 372 कागद. नीट बघून करतो आता, मगाच्या सारखं एक दशांश चिन्ह आहे की नाही? इथं तसं नाहीच आहे की नाही? 372, पर्याय क्रमांक 2. आणि जर विचारलं असतं किती डझन कागद, तर ह्याला आपल्याला भागावं लागलं असतं 12 न. किती ग्रोस कागद म्हणलं असतं तर 144 न भागलं असतं. किती दस्ते कागद म्हणलं तर 12 24 न भागलं असतं. म्हणजे जेवढं बनवायचंय त्यांना भागायचे एकूण कागद काढून, पण आपल्याला विचारलंच नाही, नुसते कागद विचारले कागद. चला यानंतरचा प्रश्न पाहूयात. 1800चा 30% बरोबर एसचा 60%. मगाच्या सारखा प्रश्न असंच होतं ना, असंच जवळपास त्याची किंमत काढायची होती. आता मात्र इथं दोन्ही बाजू दिल्या, आपण सोडूया. 1800चा चा म्हणजे गुणिले, चा म्हणजे गुणिले 30% म्हणजे 30 अंश छेद 100, 30 अंश छेद 100 बरोबर एस चा, चा म्हणजे गुणिले 60% म्हणजे 60 अंश छेद 100. हे बरोबर चिन्ह काय सांगतं की बाबा दोन्ही इकडची किंमत काय आहे? समान आहे. ह्याची जेवढी किंमत येणार आहे तेवढीच किंमत इकडची पण येणार आहे. मग आपल्याला संक्षिप्त रूप देऊ, ही बाजू काढूयात, मग आपल्याला लक्षात येतं. हे बघा 2 0 2 0, मग 18 त्रिक 54, 540 आलं, 540 बरोबर. इकडं पण सोडूया, यस गुणिले इथलं एक शून्य कटेलच की आपल्याला, कटेल का नाही? किंवा डायरेक्ट इथं आणू शकतात. काही केलं तरी एकच येतं उत्तर. अगोदर कटवून आणलं काय आणि न कटवता आणलं काय, एकच उत्तर येणार आहे. उत्तरामध्ये काही चूक होणार नाही. मग समजा मी संक्षिप्त रूप इथंच देतो आधीच. 0 0 कटलं, 2 न भाग जातोय तर बेत्रिक 6 आणि बेपंच म्हणजे इथं काय आहे 3 अंश, ते मी काय करणार, हे बघा हे 3 अंश 5 संक्षिप्त रूप दिलंय. आता मात्र हे 3 अंश 5 इकडे आणायचं, यसला एकटं करायचं, रिकामं करायचं, म्हणजे 540 ला 540 तसंच. आता इथं मात्र भागणार गुणणार आणि गुणणार भागणार, म्हणजे गुणाकार व्यवस्थित येणार, गुणिले 5 अंश 3 येणार. लक्षात आलं का? हे भागत होतं 5 छेदस्थानी अंशस्थानी जाणार आणि अंशस्थानी गुणणार होतं ते छेदस्थानी येणार, बरोबर. इथं यस राहणार नुसतं. आता संक्षिप्त रूप देऊयात. 3 1 3, 3 1 3, उरले 2, 3 8 24, शून्याला 0. म्हणजे बघा काय राहिलंय तर 180 गुणिले 5 बरोबर, 180 गुणिले 5 बरोबर यस आहे. 18 पंचे 90 आणि त्याच्यावर एक शून्य बरोबर यस. म्हणजे एस ची किंमत काय आली आपली 900. आणि असं 900 कुठं आहे? पर्याय क्रमांक 3 मध्ये. काय अवघड आहे का?